मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी 6 बोकड पिल्ला आहेत विक्रीसाठी कुकडे गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला पिल्लांचा हा बापा, पिल्ला पुढे पाहूयात. कुकडे गोट फार्मचा हा ब्रीडर आहे मित्रांनो, विराट. हा विक्रीसाठी नाही मित्रांनो. क्वालिटी पहा, कानाची लांबी रुंदी, body structure, punch face, length, height एकदम टॉप क्वालिटीमध्ये. 45 प्लस हाईटचा हा ब्रीडर आहे मित्रांनो. कानाची लांबी 22 प्लस इंच, वजन 100 किलो. आणि हे पहा, त्याचे हे पिल्ला आहेत विक्रीसाठी, 6 बोकड आहेत हे. यांची पण क्वालिटी आपण पाहू शकता मित्रांनो. कानाची लांबी रुंदी, body structure, punch face, length, height, bone size सर्व काही टॉप क्वालिटीमध्ये आहे. वय 3 ते 4 महिने, सरासरी वजन 25 ते 40 किलोपर्यंत आहे यांचं. 3 ते 4 महिन्याचे हे 6 बोकड आहेत, सरासरी वजन 25 ते 40 किलोपर्यंत. कुकडे गोट फार्म, गाव म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 7875929525. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.